ही गोष्ट नेहमी कायम लक्षात ठेवा. एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न केला किंवा करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आलाच पाहिजे. कारण विजेचे विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम सोडत नाहीत. झाडावरून पडलेला फुलांनासुद्धा माहिती नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर जाणार आहेत. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कसं आपण असावं, कसंही असू द्या, हसून जगायचं. कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही आहेत. सगळ्या काही गोष्टी स्वामींवर सोडायच्या असतात. आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलो पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडायला लावणारी लोकं तर तुमच्या आसपासच असतात. ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न जरी केला तरी आपल्या आयुष्यातून निघून जातात. जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही कामासाठी अवलंबून राहतो, छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला त्याची मदत घ्यावी लागते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं काहीच काम होत नाही. असा माणूस तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम महत्त्वाचं असतं, कारण कोणासमोरही भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो. सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावनाच खूप सुंदर आहे. कधीच कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण समोरची व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवीन. थोडे दिवस शांत राहून पहा, त्याच्या आयुष्यामध्ये खरंच तुम्ही महत्त्वाचे आहात का हे तपासून बघा. आयुष्यामध्ये तुम्ही जर कधी कोणाला वाईट बोललात, समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिला, पण एवढं सगळं करूनही तो माणूस जर शांत राहिला तर तुम्हाला एकही शब्द उलट बोलला नाही तर समजून घ्यावं की तो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो आहे. दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा, लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वतःचं छोटं असो, झोपडी असो, काही असो तरी त्याच्यातच राजा होऊन राहिलेलं कधीही चांगलं. मनाने जगता येवो. जे लोक तुमची कदर करत नाही त्यांच्याबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. जर कोणी तुमची प्रशंसा केली तर लगेच हुरळून जाऊ नका. कोणाचा लाग राग आला तर आतल्यात घुसमटत राहू नका. आणि जर कोणी खोटं बोलत असेल, खोटं बोलून गोड बोलत असेल तर लगेच विश्वास देखील ठेवू नका. तुमचं दुःख, अडचणी यामध्ये मार्ग काढण्यासाठी सारखी तुम्ही वाट पाहत आहे. या जगामध्ये तुम्हाला मदत करणारा फक्त आपले स्वामी महाराज आहे. ज्या गोष्टी कधी आपल्या होणारच नाही त्याच्यावर हक्क कशाला सांगायचा. ज्या लोकांना आपल्या दुःख अडचणी समजणारच नाही त्यांना सांगायच्या तरी कशाला. आपल्या काही ज्या अडचणी असतात त्या आपण नेहमी स्वामींना सांगायला हव्यात. स्वामी आपल्याला प्रत्येक अडचणीमधनं मार्ग नेहमी दाखवतच असतात. कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये स्वामी आपल्याला अडचणीतून मार्ग दाखवून त्या अडचणी बाहेर काढतच असतात. आपल्याला त्या अडचणीवर मात करण्याचंही बळ स्वामी आपल्याला देतच असतात. कोणतेही काम हिमतीने न घाबरता पूर्ण करावे. आज जे तुमच्यावर हसत आहे ते लोक उद्या तुमच्यासाठीच टाळ्या वाजवतील. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून बदलावंसं वाटणार नाही. देवावर विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळेस आपल्यासाठी सुद्धा काहीतरी कुठेतरी चांगलं घडतच असतं. स्वामी आपल्याला कधीच आपल्याला जे योग्य आहे ते न देता आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला देत असतात. म्हणून आपल्याला वाटतं की आपल्याला स्वामींनी काहीच दिलं नाही, पण असं नसतं. स्वामी आपल्यासाठी हेच देतात जे आपल्यासाठी योग्य आहे. आपल्याला आता जरी अपयश आलं, आपल्याला आपले कुठल्या उप आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाही तरी मोठी इच्छा स्वामींनी आपल्यासाठी ठेवलेली असते, ती नक्कीच आपली स्वामी पूर्ण करत असतात, पण ते आपल्याला दिसत नसतं. समोरच्या व्यक्तीवर विश्वास इतकाही डोळे झाकून ठेवू नका की त्याचा खरा चेहरा तुमच्या लक्षातच येणार नाही. खऱ्या आणि चांगल्या मनाने व्यक्तीची कधीही प्र परीक्षा घ्यायला जाऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाहीत, तर ते तुमचे आयुष्यच गुपचूप निघून जातील. खूप चांगले बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतील आणि हा तर दुनियेचा नियमच आहे.
दुनियेत जितकी लोक चांगली आहेत तितकीच लोक त्रास देणारी देखील आहेत. फक्त आपल्याला त्यांची पारख असायला हवी. कोण आपलं चांगलं विचार करतंय आणि कोण आपला कसा आपलं वाईट होईल या गोष्टीचा विचार करतंय हे ज्या दिवशी आपल्याला कळलं त्या दिवशी आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळालीत असं समजावं. लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचं त्याचं महत्त्व देणंही संपते आणि प्रेमही. प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेवढे घाबराल लोक तुम्हाला आधार देण्याची जास्त घाबरवतील. पण तुम्ही जर थोडी हिंमत करून वागला तर मोठे मोठे लोकसुद्धा तुमच्यासमोर नमतं घेतील. कितीही मोठे प्रसंग असू दे, कितीही मोठे वादळ आपल्या आयुष्यात येऊ दे, स्वामी नावाचं एक शस्त्र आपल्याजवळ नेहमी ठेवायचं. कुठलीही गोष्ट आपल्या आयुष्यात झाली तरी म्हणायचं, कितीही मोठं संकट जरी आपल्यावर आलं तरी म्हणायचं की माझ्यासोबत स्वामी आहे. आपल्या संकटांना सांगायचं की माझ्यासोबत स्वामी आहे, मला घाबरण्याची थोडीही गरज वाटत नाही. माझ्या मनाला कुठल्याही गोष्टीचा त्रास होणार नाही याची काळजी मी घेतो, असं आपण आपल्या मनाला सतत सांगत राहायचं. कारण आपल्याला आपल्या आयुष्यात कितीही मोठे संकट आले तरी स्वामी आपले आपल्या सोबतच असतात.
भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायामध्ये विज्ञान सांगतात, भगवंत सांगतात की मी सर्वत्र कसा आहे. तर ही जर धारणा कळली, ही ज्ञानाची बैठक जर परकी झाली तर त्यातूनच निर्माण होणारी कृती आहे, ज्या ज्ञानाचा अधिष्ठानावर होणारे जे आचरण आहे आणि त्या आचरणातून शेवटी भक्ती निर्माण होते. बीज आहे ते ज्ञान आहे, वृक्ष जो वाढतो तो आचरणाचा आहे आणि फळ जे प्राप्त होतं ते भक्तीचं आहे. तेव्हा अशा प्रकारचं भक्तीचं फळ प्राप्त व्हायला आपल्याला अधिकार दिलेला आहे. भगवंतांनी प्रत्येकाला सांगितलं आहे की अरे माझी भक्ती तर तुम्ही लुटून घेऊन जा, माझं ज्ञान जे आहे ते तुम्हाला भरभरून दिलेलं आहे भगवद्गीतेत, त्या ज्ञानाचा आधार घेऊन आचरण करा. आचरणामध्ये असा स्नेह निर्माण झाला पाहिजे, असं प्रेम निर्माण झालं पाहिजे की तुमच्या प्रत्येक वागण्यामध्ये भक्ती निर्माण झाली पाहिजे. ही दिशा भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये दिलेली आहे.
ब्रह्मांड नायक परब्रह्माचा अखंड नामजप यज्ञ सप्ताह म्हणजेच महाराज आपल्यासाठी अविरत तीनशे पासष्ट दिवस कार्य करत असतात. सर्वांच्या समस्या सोडवत असतात. मग या सप्ताह काळात म्हणजेच महाराजांच्या विश्रांतीच्या काळात आपण त्यांचे पहारेदार व्हायचे आहे. म्हणजे किती भगवंत असेल, भाग्यवंत असेल तो पुण्यात्मा की प्रत्यक्ष परब्रह्माची सेवा करण्याची संधी एकमेव संधी आहे. या नामस्मरण सोहळ्यासाठी कितीतरी लोक उत्सुक असतात, कारण रात्रंदिवस अखंड फक्त नामस्मरण होत असते आणि ते पण मुख्य दरबारात महाराजांच्या समीप व सानिध्यात. त्यामुळे आपल्यातील विकार म्हणजे प्रारब्ध, कलिकाळाचे दुःख, मानसिक व प्रापंचिक त्रास, कुळाचारातून निर्माण होणारे दोष असे कित्येक दोष नामस्मरण आणि होणाऱ्या यज्ञ होम हवनामध्ये जळून राख होतात. गुरुकृपा होऊन अनुकूल होऊ लागतात. कधी कधी महाराजांचे प्रत्यक्ष दर्शन सुद्धा होते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत श्री स्वामी समर्थ आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपल्या संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी, संकटेही निर्माणही करतात. बऱ्याच वेळा प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते. बरेच सेवेकरी कंटाळून स्वामी सेवा सोडतात, पण ते चुकीचे आहे. आपण का विसरून जातो ही संकट कितीही मोठे असतील तरी त्या संकटाहूनही मोठे आपले स्वामी आहेत. म्हणून कधीही न डगमगता स्वामी सेवेत चालत राहावे, कारण स्वामींनी एकदा आपल्याला हात दिला तर ते सोडत नाही कधीच. नेहमी ते आपल्या पाठीशी असतात आणि येणाऱ्या संकटाची तीव्रता कमी करतात आणि नंतर आपल्या ओंजळीत इतकं सुख देतात की त्या सुखाची आपण कधी कल्पनाही केलेली नसेल. स्वामी समर्थ जे आहेत ते ब्रह्मांड नायक आहेत. म्हणून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ म्हणजे विश्वातील सर्वात महान शक्ती तरंग होय. या तरंगाच्या सानिध्यात आल्यावर माणसाचं तन मन खुलतं, प्रसन्नतेच्या भावनेने उमलू लागतं. परिणामी भय, चिंतेची नकारात्मक लहर नष्ट होते.
विश्वासाच्या शक्तीने माणूस आजारपणाच्या, रोगाच्या भीतीतूनही मुक्त होतो. मानवी जीवनात जोपर्यंत आत्मविश्वास आणि आत्मबळ आहे जागृत होत नाही तोपर्यंत त्याचे जीवन म्हणजेच दुःखाची मालिकाच असते. आत्मविश्वासाने ठासून भरलेला माणूस स्वतः तर मुक्तपणे आनंदाने जगतो, शिवाय इतरांच्या आयुष्यात आनंदाचे बीजही पेरतो. आत्मविश्वास आणि आत्मबळ ही खरंच यशाची जीव यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. स्वामी म्हणतात, आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा यावेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे डोळे मिटायचे आणि स्वामींचे नामस्मरण करावे. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारणही माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग नाहीसे होतात आणि विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकवाय शिकवायला मिळतं, शिकायला मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावरही कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला मार्ग होय. त्यामुळे आपल्याला खरी आपली ओळखही पटते आणि आपल्या समस्येचं निराकरणही होतं. जेव्हा ईश्वराने माणसाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला, तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला आणि जे दुसरे पान होते ते कोरे ठेवले. ते मानवाच्या हातात आहे. मानव जसा जगतो तसे तो पानं भरत जातो. या दुसऱ्या पानालाच जीवन असे म्हणतात. म्हणून आपल्याच हातात आहे की आपण कसे वागावे. त्यामुळे वागताना, बोलताना बरेचदा आपण विचार करायला हवा. आपण विचार न करता बोलल्याने बऱ्याच समस्या आयुष्यामध्ये आपल्याला येतच असतात. त्या समस्या जर आपल्याला सोडवायच्या असतील तर स्वामींचे नामस्मरण करणे देखील गरजेचे आहे.
समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत, ते बटन दाबल्याबरोबरच लागतात. पण जर का त्या विजेच्या उमगाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत. फार काय, पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणाची बिघाडीची दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग नाही. त्याप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरील सुख आपल्याला मिळणार नाही. ह्या वाक्यातून आपल्याला मोठा बोध घ्यायला हवा की आपल्या स्वतःमध्ये आपण जेव्हा सुधारणा करू तेव्हाच आपल्यालाही बऱ्याच गोष्टी सोप्या झालेल्या, आपल्या आपल्या आयुष्य सोपं झालेलं दिसेल. बऱ्याच गोष्टी आपल्या कळत न कळत आपल्याच हातून बिघडलेल्या असतात. स्वामी म्हणतात, स्वामी तोच जाणावा आम्ही लेकरे अज्ञानी, करीतो आजव कर जोडोनी, इच्छा आमच्या मनी दर्शन व्हावे याच जीवनी, नाही संसाराची वेणी नाही षड्रिपूंची देणी, तन मन अर्पण चरणी तुझ्या नामाची वाणी, संत महंत जगती नाही संसाराची प्रीती, तव नामाची कीर्ती नाही जीवनात अधोगती, जावे समर्थाच्या गावी स्वामी तोच अनुभवावा, म्हणे गजानन एकच तो जाणावा आणि स्वामी एकच तो जाणावा, स्वामी सुत गजानन परब. स्वामी म्हणतात, स्वामी आपली माऊली आहे. स्वामींनी आपल्याला भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. म्हणून जीवनात कितीही विपरीत परिस्थिती येऊ द्या, मन काहीही नकारात्मक बोलू द्या, त्याला स्पष्ट सांगा, अरे मना, माझे स्वामी अनंत कोटीचे ब्रह्मांडाचे नायक आहेत, मी त्यांचा बाळ आहे. त्यांनी मला भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हे अभयवचन दिलेले आहे. हे मना, तू कितीही नकारात्मक बडबड कर, पण मी संकटासमोर गुडघे टेकणार नाही. हृदयात अनन्य भक्तीची भावना, अतूट अमेध श्रद्धेची भावना ठेवून आपले प्रामाणिक कर्म करत राहणार आहे आणि त्या संकटांना गुडघे टेकवण्यास भाग पाडणार आहे. आणि मी स्वामींचा बाळ आहे, स्वामी माझी माऊली आहेत. जेव्हा आपण कोणत्याही देवासमोर हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जर स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा आपण स्वामीमय झालो आहोत.
कारण माझं पण चांगलंच होईल, कारण स्वामींना माहिती आहे मी कधी कोणाचं वाईट केलं नाही आहे. या अशा भावना आपल्या मनी अवश्य ठेवावी. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. म्हणून कधीही कोणीही संकटात असेल तर त्याला स्वामींचा मार्ग दाखवा, स्वामींची सेवा करायला सांगा, स्वामींचं नाम घ्यायला सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.